मी जवळ दुसऱ्या ट्रिपले लिंगणू बसलीच नाही ते तवय तो भाऊ मन बाजूले बसला होता.
हं, हं,
मन चांगले ध्यान होते की बॅग ते निश्चय तो खरवर नगरले उतरी गया.
हं, हं,
जवळ पॅसेंजर चढणार तर एक पॅसेंजर बॅगले हातलाहीच नाही उठी राहता, पण मी बोललो त्याला आई बॅग मनी आहे. मग मी लीस नाही मन जोगे ठेली ते जवळ देखी दोन राऊंड मारीस नाही होऊन होतो मग दोन घंटा ना ओढता. मग मी जवळ खोली तर गाडी मन बॅग माझा एकदम पैसाच पैसा होता. मी हात नाही लाया डायरेक्ट दे लीस नाही डायरेक्ट डेपो मग मेन मॅनेजर पा त्यासले गोष्ट सांगी.
हं.
मग मी चेकबुकवरती त्या भाऊला कॉन्टॅक्ट करा तो भाऊ ही लागा तीन बॅग त्याला मी दी दिली.
बरोबर. म्हणजे त्याला पैसा देते ना हा भाऊ कसा होता?
तो भाऊ म्हणजे न चेक करता मला पहिलेच दोन तीन हजार रुपये देवाले म्हणतो, म्हणे सगळं परफेक्ट. पण मी त्याला बोलून पहिले चेक करले तू ना एक रुपया जायला होई तर मला सांग भाऊ. त्याने काही देखत नाही साहेबना सामने मला बक्षीस दिली तर दोन हजार रुपये. मग नंतर ये होईना.
हां, बरोबर. आणि त्या पैसा तेना बी होतात म्हणे.
नाही, तो वर्कर होता.
तो वर्कर होता, सेटना पैसा होता.
हा आपला हां, तो म्हणजे सेल्समॅन पेमेंट जमा करायला काम करे, तो बी गरीब माणूस होता.
बरोबर बरोबर बरोबर. आता तुम्ही चाहतात तुम्ही जागा दुसरा कोण राहता पैसा लिसी चालली जाता.
मला आता लोक तर मुतला जण बोलणार तू हो येडापणा करा म्हणे बांगापणा करा ठीक आहे, पण आपले नाही पटस पहिला पहिनच नाही पटस.
बरोबर. का बा?
कितला दिन खातो, सहा महिना खातो, ते नंतर भरणंच होता ते.
बरोबर बरोबर
त्यामुळे आपले नाही मी त्याला वयस नाही दिली तिथं.
बरोबर.
मला मालूम बी नव्हता की मी इथला सुरतमध्ये फेमस होईल असो ड्रायव्हर लाईनमा.
बेटा पेपर माहिलं जात मग जे गुजराती न्यूजपेपर आहेत.
हां हां, मग आमना साहेब बी येतो सावंत सर, राहुल वगैरे ते बी बोलणार वेस्ट म्हणजे चांगलं काम करलं म्हणजे अक्का बस डेपो म्हणा आपली राहिला.
चांगलं काम बरोबर. बस डेपो म्हणा. नमस्कार, Jay khandesh मंडळी, मना खानदेशमा आपला हार्दिक हार्दिक स्व- स्वागत आहे. आजनं जे व्हिडिओ आहे, आजनं व्हिडिओ गैर महत्त्वपूर्ण आहे. कोण सांगस की माणूस की मरी जायला भाऊ, माणूस की जिवंत नाही आहे. भाऊन त्याची मुलाखत ल्याला कोण आहेत माहिती आहे भाऊ? भाऊ आपला गावना आहेत आणि सुरतनी सिटी बसमा ड्रायव्हर आहेत. आणि अशी एक घटना होईनी की ड्रायव्हर तेसले गाडीमा अंदाजित गाडीमा एक लाख रुपया भेटणार आणि ज्या पैसा जेना पैसा होता तो व्यक्ती चालणी घ्या तळे विसरी घ्या. आणि भाऊ दुसरा जरी कोणी राहता तर ती पैसा लिसनी कुठे बी चालणी जाता गायब आहे. पण भाऊनी तसं न करता तो व्यक्तीला शोधी काढ, त्यांना नंबर काढ, त्या व्यक्तीपर्यंत त्यांना पैसा पोहोचवलात. म्हणेसनी आज बी माणूस की जिंदा आहे आणि असं व्यक्ती पाय काही शिकासारखं आहे. ते भाऊन तिथले का बा वाटतं की पैसा परत करायला पाहिजे. आणि काय वहिनी पुरी घटना भाऊन संगे आपण बातचीत करणार आहेत. भाऊ काय नाव तुमचं?
मन नाव गणेश रघुनाथ पायगन, मी राहणार कुरेपानाचे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव.
बरोबर. अच्छा,
मी सुरतमा सिटी बस चालावस.
कितल्या वर्षापासून?
आता मला लागाले चार महिना होई जायले तडे वेसू डेपुले सिटी बस ग्रीन सेल कंपनीच्या अंडरमध्ये तडे काम करस मी.
हां हां हां. काय घटना कशी म्हणजे?
तर मी जवळ दुसऱ्या ट्रिपले लिंगणू बसलीच नाही ते तवय तो भाऊ मन बाजूले बसला होता.
हम्म, हम्म,
मन चांगले ध्यान होते की बॅग ते निश्चय.
हम्म,
तो खरवर नगरले उतरी गया.
हम्म,
जवळ पॅसेंजर चढणार तर एक पॅसेंजर बॅगले हातलाहीच नाही उठी राहता, पण मी बोललो त्याला आई बॅग मनी आहे. मग मी लीस नाही मन जोगे ठेली ते जवळ देखी दोन राऊंड मारीस नाही होऊन होतो मग दोन घंटा ना ओढता. मग मी जवळ खोली तर गाडी मन बॅग माझा एकदम पैसाच पैसा होता.
मी हात नाही लाया, डायरेक्ट दे लिस्ट नाही, डायरेक्ट डेपो मग मेन मॅनेजर पा त्यसले गोष्ट सांगी.
हम्म.
मग मी चेकबुकवरती त्या भाऊले कॉन्टॅक्ट करा, तो भाऊ ही लागा तीन बॅग त्याला मी दी दिली.
बरोबर. म्हणजे त्याला पैसा देते ना, हा भाऊ कसा होता?
तो भाऊ म्हणजे न चेक करता मला पहिलेच दोन तीन हजार रुपये देवाले म्हणतो, म्हणे सगळं परफेक्ट. पण मी त्याला बोलून पहिले चेक करले, तू ना एक रुपया जायला होई तर मला सांग भाऊ. त्याने काही देख नाही साहेबना सामने मला बक्षीस दिली तर दोन हजार रुपये. मग नंतर हे होईना.
हां, बरोबर. आणि त्या पैसा तेना बी होतात म्हणे.
नाही, तो वर्कर होता.
तो वर्कर होता, सेटना पैसा होता.
हा, आपला हां, तो म्हणजे सेल्समॅन पेमेंट जमा करायला काम करे, तो बी गरीब माणूस होता.
बरोबर बरोबर बरोबर. आता तुम्ही चाहतात तुम्ही जागा दुसरा कोण राहता पैसा लिसी चालली जातात.
मला आता लोक तर मुतला जण बोलणार तू हो येडापणा करा म्हणे, बांगापणा करा, ठीक आहे, पण आपले नाही पटस, पहिला पहिनच नाही पटस.
बरोबर. का बा?
कितला दिन खातोत, सहा महिना खातोत, ते नंतर भरणंच होता ते.
बरोबर बरोबर
त्यामुळे आपले नाही, मी त्याला वैस नाही दिली तिथं. मला मालूम बी नव्हता की मी इथला सुरतमध्ये फेमस होईल असो ड्रायव्हर लाईनमा.
बरोबर. बेटा पेपर माहिलं जात मग जे गुजराती न्यूजपेपर आहेत.
हां हां, मग आमना साहेब बी येतो, सावंत सर, राहुल वगैरे, ते बी बोलणार बेस्ट, म्हणजे चांगलं काम करलं म्हणजे अक्का बस डेपो म्हणा आपली रे.
चांगलं काम बरोबर. बस डेपो म्हणाव नाही का? बरोबर. आणि मग त्यांना सेटला भेटणार होत नाही तुम्ही.
हा, उद्या शेटले भेटणं, तेच नाही बी थोडं बक्षीस दिलं काही रुमाल बिमाल, हॉटेलवर जेवण बिवण करायला लगे.
बरोबर
आणि तेच ना शेटने बी चांगलं सांग बा, तुला कवय बी आडी अडचण होऊन एकदम मोठी तर मला इसनी भेटतो.
बरोबर बरोबर. आणि तो पोलीस स्टेशनमा सुद्धा गयता म्हणे.
हा, तो दोन तीन ठिकाणी गया, पण ते ना टायस बस नाही होता, तो आता जाय तता जाय, त्याला परफेक्ट ॲड्रेसच मालूम नाही होता, गाडी नंबरच मालूम नाही होता त्याला.
बरोबर. तो भ्याय गे बहीण झाला गयात ते नाही जाणू पैसा
हा, तो जवळ उन्हा मन जोगे तवय तो इतला खुश होई गया ना, बॅग खोला ना पहिलेच पैसा द्यावा लागेल, जद्दम कोणतं बी खाणं खोला पैसाच होतात नुसता.
पैसाच पैसा होता.
हां,
बरोबर. काय सांगशात मग, का- काय मेसेज देशात समाजले?
हेच भाऊ आपलं imaandari चं आपलं सगळं काही आहे. हां, मुतला लोक बोलणार मला, पण आपले पटतच नाही, आपला रगत मास नाही येते पहिला.
imaandari बहुत जरुरी आहे बास. पटस तून माध्यम.
मी पहिले सायरातवर बी काम करू तरी बी लयच वस्तू का सापडणार, मी रिटर्न कर देणार.
हां.
आपला दीपक भाऊ म्हणून आहे, तरी बी आपलं नावच काढतो दीपक भाऊ आजपर्यंत.
अच्छा. हां. बरोबर बरोबर. अच्छा, आई म्हणजे कुठे भेटणार आहात, कोणती कोणती जागा?
तो भाऊ सोमेश्वराच्या पुढचा स्टॉप आपलं रुपाली अर्जुन बसला, खरवर नगरला उतरला होता.
हां. बरोबर. तर मित्र सुन देखा, आज भी माणुसकी जिंदा आहे आणि पैसाच ना बारा माते बापरे कोणी पैसा परत देसत नाही. पण भाऊ तुमनं खरंच आमले कौतुक आहे आणि पुरा आम्ही नक्की खानदेशपर्यंत तुमना विचार आणि तुमनं कार्य आम्ही पोहोचवण्याचा कार्य करतो, जेणेकरून लोक शिकायला पाहिजे की लोक कसा कसा मेहनत करीत नाही पैसा कमावतस आणि तेच ना मेहनत ना पैसा जर आपण आई करेल असू तर नक्की आपले खुशी आपलं सुखच भेटावं नाही. कितला दिन खाशात भाऊ, कितला भारी शब्द वापरा. तर imaandari शिकायला पाहिजे आणि भाऊ पाय imaandari कशी रास ते शिकायला पाहिजे. आणि धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.